Smart Ahmednagar News.
Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मिरी या गावचे सुपुत्र भूमिपुत्र डॉक्टर रियाज पटेल वैद्यकीय क्षेत्रातील एम एस जनरल सर्जरी पदव्युत्तर पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण. गेवराई येथील जय भवानी शिक्षण संस्थेतील माजी प्राचार्य डॉक्टर एस डी पटेल यांचे चिरंजीव डॉक्टर रियाज शौकत पटेल यांनी नुकतीच वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एस नंतर एम एस जनरल सर्जरी ही पदव्युत्तर पदवी प्रथम श्रेणीने उत्तीर्ण केली आहे. डॉक्टर रियाज पटेल यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राशा जायकवाडी वसाहत गेवराई येथे झालेले असून माध्यमिक शिक्षण शारदा विद्या मंदिर गेवराई येथे तर उच्च माध्यमिक शिक्षण जय भवानी ज्युनियर कॉलेज शिवाजीनगर गणी येथे झाले आहे. बारावी परीक्षेत गेवराई तालुक्यातून त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यांनी एमबीबीएस वैद्यकीय क्षेत्रातील उच्च पदवी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथून विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण केलेली आहे. त्यानंतर त्यांची शासकीय गुणवत्ता यादीनुसार I I M S R येथे एम एस जनरल सर्जरी या तीन वर्षाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी निवड झाली होती. नुकत्याच या परीक्षेचा निकाल लागला असून डॉक्टर रियाज पटेल हे प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. त्यांनी मराठवाड्यातील गोरगरीब नु- रुग्णांची नूर हॉस्पिटल येथे खूप उत्तम आणि दर्जेदार सेवा दिली. त्यांनी एक डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टर म्हणून आपली ओळख निर्माण केली. त्यांच्या या घवघवीत यशाबद्दल जय भवानी व जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीरावजी पंडित साहेब, जय भवानी सर साखर कारखान्याचे चेअरमॅन तसेच शिक्षण मंडळाचे विद्यमान अध्यक्ष अमरसिंहजी पंडित साहेब, आमदार विजयसिंहजी पंडित साहेब, जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव जयसिंहजी पंडित साहेब तसेच फारुख अली पटेल गटनेते नगर परिषद बीड, डॉक्टर सोहेल सय्यद गट वैद्यकीय अधिकारी, त्याचबरोबर शिवछत्र परिवार, जय भवानी जगदंबा शैक्षणिक संकुल व पटेल परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक यांनी डॉक्टर रियाज शौकत पटेल यांचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.